नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. मित्रांनो, मागील काही दिवसापासून अवकाळी पावसाची जी विश्रांती आहे ती आज पूर्णपणे बंद झालेली आहे. कालपासूनच काही ठिकाणी वातावरण थोडं निवळताना दिसलं होतं, आज पूर्णपणे निवळलेलं आहे. पण आता हा राज्यामध्ये ही जी उघडीक आहे ही किती दिवस राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पुन्हा वातावरण बिघडणार आहे का, आणि 6 ते 7 तारखेपर्यंत जी विश्रांती आपण सांगतो आहे याच्यामध्येही वातावरण बिघडू शकतं का, असा धाक आणि अशा पद्धतीचे फोन आपल्याला दिवसभर येत गेले आणि त्याच्या फोनचे रिप्लाय देत देत, मॅसेजचे रिप्लाय देत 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 आपला अख्खा टाईम जातो आहे. तर मित्रांनो, खरंच पुन्हा एकदा राज्यामध्ये पाऊस येतो आहे, त्याची माहिती आपण 26-27लाच दिली आहे, तारखा मात्र आपण बदलणार नाही. पण एक गोष्ट अशी आहे की या 5-6 दिवसाच्या 6-7 तारखेला 7 तारखेनंतर जे पाऊस येतोय त्याच्याही अगोदर काही जिल्ह्यांचं वातावरण अक्षरशः ढगाळ होण्याचे चान्सेस सुद्धा आहे. तर बघूया त्यांचा एक स्पेशल रिपोर्ट. तर हा जो ढगाळ वातावरणाचा अलर्ट आहे, हा अलर्ट कुठे आहे, ते HFS वेदरमध्ये जे निदर्शनात येतील ढग ते कोणत्या भागात असणार आहे. तर लक्षात घ्या, ज्या भागातल्या शेतकऱ्यांना आपण सूचित करण्यात येते की किती 6-7 तारखेपर्यंत उघाड आहे, मात्र काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन ढगांची निर्मिती चांगल्या प्रमाणे होऊ शकते. तर तो भाग आहे विशेष म्हणजे लातूर नांदेड परिसर. तर लक्षात घ्या मित्रांनो, तर लातूर आणि नांदेडचा काही भागामध्ये ढगाळ वातावरण होऊ शकतं. तर मोजक्या ठिकाणी हलक्या सरी सुद्धा उद्या दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या पिरियडला या लातूर परिसरामध्ये कोसळू शकतात. घाबरण्यासारखं मोठं वातावरण ह्याच्यामध्ये नाही आहे, काळजी करण्यासारखंही मोठं वातावरण नाही, पण ढग दिसल्याच्या नंतर आपल्याला धास्ती बसते किंवा पुन्हा एकदा मेघगर्जना वगैरे घडू शकतं का. नांदेड, किनवट परिसर, अर्धापूर परिसर, हिमायतनगर परिसर, भोकर परिसर, जो काही अलीकडा भाग आहे लातूरच्या तो परिसर, पूर्णा वगैरे परिसर, सोलापूर परिसरात सुद्धा दक्षिण सोलापूर, इकडे खाली विचार केला तर केज वगैरे भागात सुद्धा उद्या दुपारनंतर दिवस मावळताच्या पिरियडला तुम्हाला ढगं पाहायला मिळतील. ठीक आहे, तर बुधवारी कुठे आणखीन ढगांचा वातावरणाचा अलर्ट आहे का, म्हणजे 2 आणि 3ला खूप ढगाळ वातावरण काही काही भागामध्ये होणार. तर नांदेड, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा याही भागामध्ये हे ढगाळ वातावरण होणार आहे. तर जालन्याच्याही काही भागामध्ये हे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. विशेष करून मंठा तालुका, घनसावंगी तालुका, अंबड तालुका, देऊळगावराजा परिसर, लोणार परिसर, खामगाव मेहकर परिसर सुद्धा हे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. जळगावच्या काही भागामध्ये उद्या सुद्धा धुरकट वातावरण पाहायला मिळेल, शहादा वगैरे परिसरात सुद्धा, पण इकडे पावसाचा अलर्ट नाहीये. मात्र नांदेड परिसर असा आहे, लातूर परिसर असा आहे, या भागामध्ये कमी अधिक प्रमाणात ढगांची संख्या जर जास्त आली तर ह्या 2 दिवसात सुद्धा थोडेफार शितोडे पडू शकतात. तर विशेष करून यांना बुधवारी सॉरी मंगळवार, बुधवारी दोन्ही दिवस चांगलं ढगाळ वातावरण असणार आहे. आता गुरुवारी हे चित्र काय असणार आहे हे देखील पाहूयात.
तर ढगाळ वातावरणाचा जो अलर्ट आहे तो बुधवारी सुद्धा गुरुवारी सुद्धा कायम असणार आहे. गुरुवारी काही ठिकाणी शितोडे सुद्धा पडू शकतात. तो भाग आहे लातूर आणि नांदेडच्या बाउंड्री लगतचा, तोही निजामाबादकडच्या साईडचा. तर अशी पद्धतीची कंडिशन आहे. उद्यापासून राज्यामध्ये आजपासून जी विश्रांती झाली मात्र काही ना काही प्रमाणात ढगांचा जो अलर्ट आहे, धाक आहे या पूर्व विदर्भामध्ये कायम असणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, फक्त ढगाळ वातावरण आहे, काही ठिकाणी किंचित स्वरूपाचे थेंब सुद्धा पडू शकतात, मोठा काही अलर्ट नाही आहे. राज्यातील इतर सगळ्या जिल्ह्यांना विनंती असेल, काही काय हळद पीक आहे, कांदा पीक आहे, हळद पिकांचा जो सध्या हंगाम चालू आहे यांना मात्र 6 तारखेपर्यंत अडथळे नाहीत. मात्र ह्या 2-3 जिल्ह्यांना ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात होणार आहे, त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी थोडंसं शेतमाल झाकूनच घरी यावं लागणार आहे. तर मित्रांनो 6 आणि 7 तारखेनंतर सुद्धा काय चित्र असणार आहे हे देखील आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करतो. 7 तारखेला चंद्रपूर, गोंदिया, अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली परिसरामध्ये शितोडे पडण्याचे चान्सेस चांगले आहेत. 7 तारखेनंतर राज्यातलं वातावरण ढगाळ आणि बिघडण्याची शक्यता देखील जास्त आहे. 8 तारखेला राज्यामध्ये काही मोजक्या ठिकाणी किंवा बऱ्याच ठिकाणी सुद्धा पूर्व विदर्भामध्ये पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. MP किंवा लातूर परिसरात सुद्धा ही पावसाचे चान्सेस आहेत. याबद्दल उद्याचा आपण लाईव्ह घेणारच आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.